श्री क्षेत्र MAHUR येथील आनंद दत्तधाम आश्रम उर्फ वसमतकर महाराज मठ येथे विविध कार्यक्रम संपन्न झाले. त्यामध्ये वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व महाप्रसाद आदी कार्यक्रमांचा समावेश होता. आनंद दत्तधाम आश्रम MAHUR यांच्या वतीने माहूरगडावर गेल्या पंचवीस वर्षांपासून दैनंदिन अन्नदानाची परंपरा अविरतपणे सुरू असून कोरोना कालावधीमध्ये MAHUR शहरा MAHUR शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गरजू नागरिकांना जीवनावश्यक वस्तू व आवश्यक धनधान्य मठाच्या वतीने पुरविण्यात आले. ग्रामीण रुग्णालयामध्ये भरती रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना दोन वेळचे मोफत भोजन पुरविण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला. स्वच्छता अभियान राबविण्यात आले. वृक्षारोपणाचे कार्यक्रमसुद्धा सुरू करण्यात आले. या कार्यक्रमास सीताराम ठाकरे, वसमत शिवसेना प्रमुख प्रभाकर क्षीरसागर, निळकंठ पाटील, भाऊराव पाटील, काँग्रेस MAHUR तालुका प्रवक्ते जयकुमार अडकिने, रमेश तामखाने, विलास पाटील, रोहित पिंपळगावकर, दिलीप पाटील कोपरकर, गजानन कलाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय माहूरचे S R Deshmukh, C P Joshi, Davane, Rathod, Katle आदींसह बहुसंख्य शिष्यमंडळी व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांची उपस्थिती होती. हरिभक्तपरायण साईनाथ महाराज बितनाळकर यांच्या कीर्तन व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी गणित विषयाची मार्गदर्शक पुस्तिका प्राध्यापक वानखडे यवतमाळ यांच्याकडून लिखित व प्रकाशित या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. सकाळपासून सायंकाळपर्यंत महाप्रसाद कार्यक्रम सुरू होता. संजय घोगरे, अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, MAHUR.